Visualization म्हणजे नेमकं काय?
बघा, व्हिज्युअलायझेशन ही साधारणतः एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये साधारणतः एक डॉक्टर जेम्स डॉटी नावानी याच्यावरती खूप सगळ्या थेरीज लिहिल्या आहेत.
हं.
तुम्ही जर गुगल पण केलं तर तुम्हाला त्यांच्या त्या थेरीज बद्दल कळेल.
बरोबर. हं.
When you visualize something vividly, your brain start accepting like a reality.
हं, हं. Right.
तुम्ही जर एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीला खूप जास्त रिपिटेशनने व्हिज्युअलाइज केलं तर आपला सबकॉन्शियस माइंड त्याला रियालिटी समजायला लागतो.
हं.
तो मोरल ऑफ the story काय आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीला इमॅजिन करतो आणि एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्या आयुष्यात खरंच घडती, या दोन्ही वेळेस आपला सबकॉन्शियस माइंड सेम रिॲक्ट करतो.
हं.
बघा, व्हिज्युअलायझेशन म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे, पण याला थोडंसं अवघड करून प्रेझेंट केलं गेलं होतं.
हं.
आपले जे नॉर्मल विचार असतात ना, त्या विचारांमध्ये इमोशन नसते आणि जे व्हिज्युअलायझेशन आहे ना, त्याच्यामध्ये इमोशन कनेक्ट असतं.
हं. हं. अच्छा.
Visualization should be 3D.
नमस्कार, मी गणेश जाधव आणि आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत, जिथे विज्ञान, अध्यात्म आणि मानवी मनाचं गूढ उलगडलं जातं. आज आपल्यासोबत आहेत Dr Krishna Bhanuse, एक सुप्रसिद्ध न्यूरो सायन्स ट्रेनर आणि मॅनिफेस्टेशन कोच. आज आपण व्हिज्युअलायझेशन आणि मेंदूच्या शक्तीचं शास्त्र यावर खुली चर्चा आपण त्यांच्यासोबत करणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर पहिल्या प्रश्नाकडे येत असताना सर, न्यूरो सायन्स या दृष्टिकोनातून व्हिज्युअलायझेशन म्हणजे नेमकं काय, यावर सविस्तर काय सांगाल?
बघा, व्हिज्युअलायझेशन ही साधारणतः एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये साधारणतः एक डॉक्टर जेम्स डॉटी नावानी याच्यावरती खूप सगळ्या थेरीज लिहिल्या आहेत.
हं.
तुम्ही जर गुगल पण केलं तर तुम्हाला त्यांच्या त्या थेरीज बद्दल कळेल.
बरोबर. हं.
When you visualize something vividly, your brain start accepting it like a reality.
हं, हं. Right.
तुम्ही जर एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीला खूप जास्त रिपिटेशनने व्हिज्युअलाइज केलं तर आपला सबकॉन्शियस माइंड त्याला रियालिटी समजायला लागतो आणि आपला जो ब्रेन आहे त्या ब्रेनला साधारणतः रियालिटी आणि इमॅजिनेशन यातलं साधारणतः फरक कळत नाही.
हं.
काही हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे पण रिसर्च ज्याच्यामध्ये आपल्या ब्रेनला MRI सारखे जे ब्रेन स्कॅनर्स आहेत, ब्रेन मॅपिंगचे, हे टूल्स लावले गेले आणि हे टूल्स लावून एका व्यक्तीला इमॅजिनेशन करायला सांगितली पियानो वाजवण्याची, ओके, आणि एका व्यक्तीला actual he was playing the piano.
हं.
दोघांच्या ब्रेनची जी साधारणतः फ्रिक्वेन्सी होती, जी ब्रेन मॅपिंगचा जी काही प्रिंट आली असेल ECG सारखी, ती प्रिंट दोघांची सेम होती.
हं.
So moral of the story काय आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीला इमॅजिन करतो आणि एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्या आयुष्यात खरंच घडती, या दोन्ही वेळेस आपला सबकॉन्शियस माइंड सेम रिॲक्ट करतो.
हं.
मग आता याला जर आपण साधारणतः आपल्या डे टू डे लाईफमध्ये व्हिज्युअलायझेशनला मॅनिफेस्टेशनसाठी जर वापरलं तर आपल्या ब्रेनमध्ये मिरर न्यूरॉन्स असतात. आता मिरर न्यूरॉन्स म्हणजे काय? जर मी स्वतःला 1 लाख रुपये पर डे कमवणाऱ्या व्यक्तीला च्या स्वरूपामध्ये व्हिज्युअलाइज करायला सुरुवात केली, 1 लाख कमवल्यानंतर मी त्यातनं काय करणार आहे दररोजचं, त्यातनं माझ्या लाईफमध्ये काय पॉझिटिव्ह ऍस्पेक्ट किंवा काय पॉझिटिव्ह इफेक्ट काय होणार आहे, कुठल्या कुठल्या ऍस्पेक्टनी हे 1 लाख रुपये माझ्या लाईफमध्ये चेंज आणतील, याचं ज्यावेळेस मी इमॅजिनेशन करायला लागतो ना, तर माझं ब्रेन त्याच आयडेंटिटीमध्ये साधारणतः जगायला लागतं आणि एक जो क्लिअर इंटेन्शन आहे की मला 1 लाख रुपये कमवण्यासाठी काय काय ऍक्शन्स घ्याव्या लागतील, त्याची देखील साधारणतः अनुभूती मला यायला लागते.
हं. हं, हं.
थोडक्यात या प्रकारच्या संधी ब्रह्मांडातून मला प्राप्त व्हायला लागतात. So in a nutshell, particular पद्धतीने तुम्ही जर व्हिज्युअलायझेशन केलं दररोज तर त्या गोष्टीला तुमचं ब्रेन रियालिटी समजतं. त्याच प्रकारची फ्रिक्वेन्सी आपण साधारणतः ब्रह्मांडात ब्रॉडकास्ट करायला लागतो आणि एकदा का आपण ती फ्रिक्वेन्सी ब्रॉडकास्ट करायला लागलो, त्या गोष्टी मिळवण्यासाठीच्या संधी आपल्याला ब्रह्मांडातनं भेटायला लागतात.
अच्छा. खरं सर मेंदूतले जे मिरर न्यूरॉन्स असं त्याला म्हणतात, व्हिज्युअलायझेशन मध्ये त्याची भूमिका नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीनं ती भूमिका बजावतात?
आता हे जे मिरर न्यूरॉन्स आहेत आपल्या ब्रेन मधले, यांचं काम काय असतं की साधारणतः एखादा जर पर्टिक्युलर थॉट वारंवार वारंवार जर आपल्याला येतोय आपल्या मनामध्ये, तर या थॉटला ते रिअलिटी समजायला लागतं आणि या रिअलिटीशी निगडीत नवीन न्यूरल पाथवे, ज्याला आपण आपल्या बोली भाषेमध्ये सवय म्हणतो, आपल्या ब्रेनमध्ये नवीन न्यूरल पाथवे साधारणतः क्रिएट व्हायला लागतात आणि हे पाथवे म्हणजे आपली आयडेंटिटी असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी जर स्वतःला ॲज अ बिलियनियर इमॅजिन केलं खूप जास्त दिवस आणि खूप पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीनी पर्टिक्युलर एकाच वेळेला, तर माझ्या ब्रेनमधनं या प्रकारचे सिग्नल्स साधारणतः पर्क्युलेट होतात की मी एक मिलियनियर आहे आणि हळूहळू त्या मिलियनियरच्या आयडेंटिटीमध्ये तो व्यक्ती जगायला लागतो. आणि मिलियनियरच्या आयडेंटिटीमध्ये जगणं म्हणजे उगाच पैसे नसताना भाड्याने कार घेऊन फिरणं नाही. मिलियनियरची आयडेंटिटी काय आहे की तो सकाळी 4ला उठतो, तो सगळ्यात अगोदर त्याच्या हेल्थचं काळजी घेतो, नंतर तो त्याच्या दिवसाच्या विजनला एकदा बघतो, आजच्या विजनमध्ये मला काय काय मिळवायचं, हे मिळवण्यासाठी त्याला काय काय ऍक्शन घ्यावं लागतील याचा ऍक्शन प्लॅन त्याकडे तयार असतो. थोडक्यात तो व्यक्ती एका परफेक्ट मिलेनियर घडण्यासारख्या किंवा मिलेनियर होण्यासारख्या व्यक्तीमध्ये त्याच्या आयडेंटिटीमध्ये जगायला लागतो.
नक्कीच. सर, व्हिज्युअलायझेशन करताना काय आणि कसा म्हणजे कसा या विचारांमध्ये नेमका वैज्ञानिक जो फरक आहे तो कसा असतो?
बघा, व्हिज्युअलायझेशन म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे, पण याला थोडंसं अवघड करून प्रेझेंट केलं गेलं होतं. आपले जे नॉर्मल विचार असतात ना, त्या विचारांमध्ये इमोशन नसते आणि जे व्हिज्युअलायझेशन आहे ना त्याच्यामध्ये इमोशन कनेक्ट असते.
अच्छा.
Visualization should be 3D. म्हणजे मी जर तुम्हाला आत्ता सांगतोय की तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत एका 5 स्टार मध्ये बसून रेस्टॉरंटमध्ये तुमच्या आवडीचे पदार्थ खातायत असं तुम्ही व्हिज्युअलाइज करा, तर त्या व्हिज्युअलायझेशन मध्ये डोळे बंद करून तुम्ही अक्षरशः तो अँबियन्स तुमच्या समोर बघायला पाहिजे. तुम्हाला तिथल्या पदार्थांचा स्मेल फील करता आला पाहिजे. तिथल्या ज्या जड डिशेस असतात मोठ्या हॉटेलमधल्या, त्या डिशचा आवाज, लोकांचा एकमेकांसोबत कुजबुजण्याचा आवाज, तुमच्या फॅमिली मेंबर्सच्या चेहऱ्यावरचा आनंद, ते चांगले पदार्थ टेस्ट करताना त्या एकदम अबंडन्सनी भरलेल्या एका अँबियन्समध्ये बसल्यानंतर जे काही तुम्ही फील कराल ते तुम्हाला इथे हृदयामध्ये फील करायला लागतं. So that is called as visualization. So सामान्य विचार हे वेगळे आहेत आणि व्हिज्युअलायझेशन हे वेगळे आहेत. आता एक कॉमनली प्रश्न विचारला जातो की मला व्हिज्युअलाइजच होत नाही. खूप कॉमन प्रश्न आहे हा की सर, मला ते होतच नाही व्हिज्युअलाइज, काय करावं? सो व्हिज्युअलायझेशन हे ना इन्सिडेन्शियल असतं. आता जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला मागच्या वर्षीचं ते लग्न माहिती आहे का, तर तुम्हाला ते विचार करताना ते लग्न आठवायला खूप जास्त वेळ लागेल. पण मी जर तुम्हाला म्हटलं की मागच्या वर्षीचं ते लग्न माहिती आहे का, त्यात आपण तो ब्ल्यू रंगाचा ब्लेझर घातला होता आणि ती एक लाल रंगाची साडी घातलेली मुलगी आहे, ती तुमच्याकडे खूप बघत होती, हा इन्सिडेंट जोडल्याबरोबर तुम्हाला ते लग्न पूर्ण आठवायला लागेल. ओके, सो व्हिज्युअलायझेशन म्हणजे एकतर पास्ट मधली मेमरी आठवणं किंवा फ्युचर मधली मेमरी आठवणं. हे तुम्ही जर जम्मू काश्मीरला गेले होते लास्ट इयर फॉर एक्झाम्पल, तर आता तुम्ही जम्मू काश्मीरचं नाव घेतल्याबरोबर तुम्हाला तिथले बर्फ, तिथली झाडी, त्या सगळ्या ज्या काही सिनरी होत्या त्या दिसतील. सेम त्यालाच व्हिज्युअलायझेशन म्हणतात. तुम्ही नसलेली गोष्टच आज इमॅजिन करताय ना.
हो.
काश्मीरला तुम्ही आत्ता नाही आहेत, it was one year before. किंवा तुम्हाला जे लग्नाची गोष्ट सांगितली, it was 2 year before. पण त्या साधारणतः फ्रिक्वेन्सीत तुम्ही आत्ता त्याला आठवायला लागताय, त्यालाच व्हिज्युअलायझेशन म्हणायचं.
अच्छा. व्हिज्युअलायझेशन हे एक भावनिक आणि मेंदू आधारित पातळीवरती खरं कसं वाटू लागतं?
आता मी तुम्हाला मागच्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं त्याप्रमाणे visualization should be emotional. Visualization मध्ये इमोशनचं खूप मोठं महत्व आहे आणि न्यूरोसायन्सनुसार आपण ज्या एखाद्या गोष्टीमध्ये, म्हणजे या व्हिज्युअलायझेशनला सायन्सशी किंवा न्यूरोसायन्सशी जोडणारा एक अवयव आपल्या डोक्यामध्ये, त्याला म्हणतात RAS. त्याचं लॉंग फॉर्म आहे रेटिक्युलर ऍक्टिव्हेटिंग सिस्टम. याचं काम काय माहिती का? अतिशय आनंदाने मला जी गोष्ट एखादी, म्हणजे एखाद्या गोष्टीला मी आता एक्सपिरियन्स करतोय किंवा इमॅजिन करतोय आणि त्यावेळेस माझ्या मनात खूप आनंद आणि उत्साह जर येतोय, तर त्या गोष्टीला इम्पॉर्टंट सेगमेंटमध्ये RAS टाकतो लगेच. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर आज एका पर्टिक्युलर कंपनीच्या लाल रंगाच्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली आणि ती गाडी चालवताना तुम्हाला खूप आनंद वाटला, तर मी ही गाडी घेणारच हा विचार केला आणि तुम्ही तो गाडी घेण्याचा विचार करू लागले, तर तुमचा जो ब्रेन आहे आणि ब्रेन मधला पर्टिक्युलर RAS जो आहे तो तुम्हाला जळी स्थळी काष्टी पाषाणी लाल रंगाच्या गाड्याच दाखवायला लागेल. आणि हा अनुभव प्रत्येकाने घेतला असेल. तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली, तुम्हाला त्याच कंपनीच्या गाड्या सगळीकडे दिसायला लागतात. थोडक्यात काय की तुम्ही जर व्हिज्युअलायझेशन कंटिन्युअस केलं सतत, तर आपला ब्रेन व्हिज्युअलाइज केलेल्या गोष्टीला मिळवण्याच्या अपॉर्च्युनिटी शोधायला लागतो. तो हे कनेक्शन आहे त्याचं सायंटिफिकली.
सर, RAS म्हणजे नक्की काय आणि न्यूरोसायन्समध्ये त्याची भूमिका कशा पद्धतीने असते?
RASचा लॉंग फॉर्म जर तुम्ही बघितला तर त्याचं जे लॉंग फॉर्म आहे, that is reticular activating system. आता या रेटिक्युलर ऍक्टिव्हेटिंग सिस्टमचं काम काय आहे? आपल्या मनामध्ये जवळपास एक नॉर्मल व्यक्तीच्या मनात 60,000 विचार येतात, अति विचार करणाऱ्याच्या मनामध्ये 70-80 हजार विचार येतात. याचबरोबर आसपास चालणाऱ्या घटना, हवेचा स्पर्श, टेम्परेचर, कानावर पडणारे आवाज, दिसणारे दृश्य, अशा अनेक गोष्टी आपण ॲट अ टाइम प्रोसेस करत असतो.
बरोबर.
आता या सगळ्यांना जर आपण प्रोसेसिंगला घेतलं तर आपला ब्रेन हँग होईल.
मग हे होऊ नये यासाठी RAS नावाचं फिल्टर ब्रह्मांडाने, ईश्वराने आपल्या बॉडीमध्ये बसवलेलं आहे. हे RASचं फिल्टर काय करतं या ठिकाणी, तुमच्यासाठी ज्या गोष्टी आत्ता या क्षणाला महत्वाच्या आहेत त्याच तुमच्या समोर आणायला लागतात, तेवढ्याच गोष्टी फिल्टर होतात.
हं, हं.
बाकीच्या गोष्टींना ते साधारणतः डिलीट करून टाकतं किंवा त्याच्यावर तुमचं लक्ष जात नाही. आता या RAS ला गोल सेटिंगच्या बाबतीत जर तुम्ही यूज करायचं ठरवलं, तुम्ही जर पर्टिक्युलर वेनी रेटिक्युलर ऍक्टिव्हिटी सिस्टमला विश्वासात घेऊन मला साधारणतः इंजिनियर व्हायचंय या प्रकारची गोल सेटिंग जर केली ना, खूप जास्त शक्यता तुम्हाला उद्यापासून इंजिनिअरिंग कॉलेजच्या ऍड दिसायला लागतील, इंजिनिअरिंगशी संबंधित लोक, मित्र तुमच्या संपर्कात यायला लागतील, त्याच प्रकारच्या चर्चा, त्याच प्रकारचे टॉक तुमच्या कानावरती पडायला लागतील. थोडक्यात काय आहे तर हे जे RAS आहे ना, हे आपल्या आपल्या अवचेतन मनाचा वायफाय. तुमच्या मनात जे काही सुरू आहे, ज्या काही इच्छा तुमच्या मनामध्ये तुम्ही पॉपअप होत आहेत, या इच्छा वायफायच्या माध्यमातून ब्रह्मांडासोबत कनेक्ट करायच्या आणि ब्रह्मांडामधून या इच्छा पूर्ण करणाऱ्या ऑपॉर्च्युनिटी साधारणतः मॅनिफेस्ट करायच्या, इन्व्हाइट करायच्या, हे RASचं काम
आता RAS आपल्या लक्षात येणाऱ्या गोष्टी कशा ठरवतं? उदाहरण देता येईल का?
आहे. त्याचं जर उदाहरण तुम्हाला द्यायचं तर बघा, आत्ता आपण साधारणतः बऱ्याच वेळापासून या ठिकाणी बसलेलो आहे.
बरोबर.
हा टॉक नक्कीच तुमच्यासाठी महत्वाचा आहे, म्हणून तुमचं सगळं लक्ष माझ्याकडे आहे, माझं लक्ष तुमच्याकडे आहे. मी जर तुम्हाला आत्ता म्हटलं की आपण एक तासभर झाला बसलो, त्यामुळं आपलं जे ज्या ठिकाणी आपण सीटवरती आपलं वजन आहे सगळं, त्या ठिकाणी थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतंय का, असं जर मी तुम्हाला आत्ता विचारलं तर तुम्हाला खरंच त्या ठिकाणी पेन साधारणतः फील व्हायला सुरुवात होईल.
हं. हां. बरोबर.
तुम्हाला आता आसपासचे आवाज यायला लागतील. रिझन काय की RAS मध्ये आतापर्यंत काय होतं की हा जो समोर व्यक्ती बसलेला आहे हा इंटरव्ह्यू महत्वाचा आहे म्हणून तुमचं संपूर्ण लक्ष माझ्याकडे होतं.
हं, हं.
पण मी या RAS ला शिफ्ट केलं की बघा तुमच्या बसण्याच्या जागेवर सीटच्या ठिकाणी कुठं थोडासा पेन होतोय का, लगेच तुम्हाला तो पेन आता क्लिक झाला. सो थोडक्यात RAS ही तुमची साधारणतः रडार सिस्टम आहे. ओके, आणि हा रडार ज्याच्यावरती केंद्रित असेल त्या गोष्टीवर आपला फोकस जातो.
हं.
आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचा किंवा ब्रह्मांडाचा एक नियम आहे आणखी की energy flows where focus goes. तुमचा फोकस ज्याच्यावर जाईल तिकडे एनर्जी फ्लो होईल. मी तुमचा फोकस पेनकडे नेला त्या ठिकाणी लगेच तुम्हाला पेन आता फील व्हायला लागेल. सो हे या प्रकारे RAS work करतो.
खरं तर सर आपण जे मनात ठेवतो तेच डोळ्यांसमोर येतं. हे विधान RAS शी कसं संबंधित आहे?
आता याच्या बाबतीमध्ये बघा काही म्हणी पण आहेत पुरातन काळापासून की जे ज्याला म्हणतो ना भीत्यापोटी ब्रह्मराक्षस.
हं. हां.
तुम्ही रस्त्याने एकटे चालताय, एकटे चालत असताना अचानक तुमच्या डोक्यात आलं की अरे बापरे मी एकटाच आहे, त्या ठिकाणी एखादं काही श्वापद आलं किंवा भूत नावाची कॉन्सेप्ट ती आली, तर असा विचार आल्याबरोबर तुम्हाला झाडाचं ते हलणारं पान पण एखाद्या व्यक्तीच्या आकृतीसारखं दिसायला लागेल.
हं.
तुम्हाला रस्त्यावरून उडून जाणारा कागद जो आहे तो पण काहीतरी एखादा एलिमेंट वाटेल.
हं.
तर हे सगळं कोण ठरवतंय? RAS.
कारण RASचा फोकस तुम्ही कुठं नेला, या ठिकाणी कुठं काही श्वापद किंवा जंगली जनावर तर नाहीये ना. आणि RASचं काम आहे आपल्याला सावध करणं, मग ती निगेटिव्ह गोष्ट असेल किंवा पॉझिटिव्ह. तर याच्यामुळे तुमच्या मनात जे काही असेल ना त्याच प्रकारच्या अपॉर्च्युनिटी आपला RAS दाखवायला लागतं. आणि म्हणून कदाचित तुम्ही ती म्हण सगळ्यात पॉप्युलर, पण तिचं सायन्स कोणी समजून घेत नाही की don't focus on problems, focus on solution. आणि मॅक्सिमम लोक प्रॉब्लेम्सवरती फोकस करतात आणि लाईफमध्ये प्रॉब्लेम्सला इन्व्हाइट करतात. या प्रकारे RAS तुम्हाला हेल्प करू शकतो.
सर, मानवी सवय बदलल्यानं आयुष्य कसं बदलू शकतं याचं एक सत्य उदाहरण द्या.
आता जर स्टोरी तुम्हाला सांगायची तर मी माझंच या ठिकाणी उदाहरण देईन. मानवाचा जो स्वभाव असतो ना, तर तो त्याच्या म्हणजे लाईक अट्रॅक्ट लाईक. आपण ज्या प्रकारचे विचार करू, आपण ज्या प्रकारच्या फ्रिक्वेन्सीमध्ये राहू, त्याच प्रकारचे व्यक्ती, वस्तू, घटना यांना आपण आकर्षित करतो. 2012 पूर्वीचं माझं जे कॅरेक्टर होतं, साधारणतः मी खूप अग्रेसिव्ह, आजही मी अग्रेसिव्ह आहे, पण अत्यंत शॉर्ट टेम्पर्ड आणि खूप म्हणजे ज्याला म्हणता येईल ना पटकन निगेटिव्ह होणारा व्यक्ती, असा माझा स्वभाव होता आणि एकदम रागीट. 2012 पूर्वी माझ्या लाईफमध्ये अगदी माझ्यासारखेच मिरर जे व्यक्ती आहेत ना, त्या प्रकारचे व्यक्ती मी अनुभवले. आणि त्यानंतर 2013-14 पासून मी meditation, law of attraction, reiki या सगळ्या फील्डमध्ये कनेक्ट आहे. माझा जो स्वभाव आहे तो शांत, विचारी व्हायला लागलेला आहे. लेटगोची प्रोसेस मी करतोय. त्याच्यानंतर मला साधारणतः पटकन मी रिॲक्ट होत नाही कुठल्याही गोष्टीवरती आणि तुलनेने मला पण त्याच प्रकारचे लोक भेटतात. आता बिझनेसमध्ये 2012 पूर्वीचे माझे क्लायंट म्हणजे ते पण माझ्या अंगावर येणारे क्लायंट होते. थोडक्यात एखादा पॅनिक सिच्युएशन झाली की माझ्या बाबतीमध्ये लगेच क्लायंट होत पण वाद व्हायचे. आता गेले 10 वर्ष झालेत, चुकाही आमच्याकडनं कमी होत आहेत, पण माझ्यासोबत डायरेक्टली हेड ऑन वादाची परिस्थिती येणारे क्लायंट पण मला भेटत नाही. थोडक्यात काय, तर माझ्या आतलं ब्रह्मांड चेंज झालं, म्हणजे माझा स्वभाव चेंज झाला. अशा प्रकारे स्वभाव अफेक्ट करतो.
सर, यालाच निगडीत एक दुसरा प्रश्न असा आहे की सकारात्मक विचारांचा दीर्घकालीन मेंदूवरती काय परिणाम होतो?
आता सकारात्मक विचार जे आहेत ना, साधारणतः हे आपल्या RAS ला, रेटिक्युलर ऍक्टिव्हेटिंग सिस्टमला 100% पॉझिटिव्हच घडणार या गोष्टीवर फोकस ठेवायला लागतं. ओके. आणि एखादी गोष्ट जर आपण वारंवार, असं म्हणतात की एखाद्या गोष्टीला अडॉप्ट करायला किंवा त्याची सवय लागायला 21 दिवस लागतात, त्या गोष्टीला साधारणतः आपल्या मनामध्ये रुजवायला 45 डेज लागतात आणि 45 ते 60 दिवस जर तुम्ही त्याला कंटिन्यू केलं तर ती तुमची लाईफस्टाईल बनते. तर तुम्ही जर लॉंग टर्म सकारात्मक विचार करायला लागले ना, तर तुमचा साधारणतः जी ब्रेनची सिस्टम आहे, ज्याला आपण ब्रेन चे पॅटर्न्स म्हणतो, ते पॅटर्न्स पॉझिटिव्ह व्हायला लागतात आणि तुम्हाला सगळीकडे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह दिसायला लागतं. आणि तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या पॅनिक सिच्युएशन्स आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या निगेटिव्ह सिच्युएशन्स आहेत, त्यांना तुम्ही रिप्लिकेट, त्यांना तुम्ही सॉरी रिपेल करायला लागतात, दूर ढकलायला लागतात. तो लॉंग टर्म पॉझिटिव्ह विचार केल्यामुळं तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह होतं, तुमची स्ट्रेस लेवल कमी होती, तुम्ही आनंदात जगायला लागतात आणि तुमची आतली ब्लूप्रिंट आनंदाची असल्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी घटना तुम्ही आकर्षित करायला लागता.
विज्ञान आणि अध्यात्म यांचं संमिलन तुम्हाला खरंच शक्य वाटतं का?
आणि वाटत असेल तर ते कसं?
येस, आता ऍक्च्युली हा प्रश्न खूप म्हणजे योग्य प्रश्न आहे या ठिकाणी, कारण खूप लोकांना वाटतं की लॉ ऑफ अट्रॅक्शन हे सायन्स आहे आणि स्पिरिच्युअलिटी वेगळी आहे. तुम्ही जर एकत्रित जर विचार केला, मी तर म्हणेल की हे सगळं लॉ ऑफ अट्रॅक्शन स्पिरिच्युअलिटीवरच बेस आहे. आता आपण हे इंग्रजांकडनं the secret book आलं, नंतर the law of attraction आपण बघतोय, सिक्रेट मूवी आपण बघतोय, तेव्हा आपण याच्याबद्दल विचार करायला लागलो. पण हे लॉ ऑफ अट्रॅक्शन ऍक्च्युली ब्रह्मांडातच आपल्या साधारणतः आपल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे. गीतेमध्ये, भगवद्गीतेमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपदेश तुम्हाला सापडतील, ज्ञानेश्वरीमध्ये सापडतील, कारण ते त्याचाच अनुवाद आहे. आणि आपल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही एका व्यक्तीवरती विश्वास ठेवा, जे की परमात्मा आहे किंवा ज्याला देव ईश्वर असं नाव दिलेलं आहे, त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही काही मागाल तर तुम्हाला ते भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीच्या किंवा त्या पंथाच्या किंवा त्या देवाच्या प्रेमात पडा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे जे पाहिजे ते भेटेल. त्याला आपण नवस म्हणतो. Same concept law of attraction मध्ये, फक्त त्याला सायंटिफिकली ठेवलं गेलेलं आहे तुमच्या समोर. बघा, एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवणं याच्याशी निगडीत लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये काय लिहिलं की बिलीफ. एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडणं याचा अर्थ त्या व्यक्तीचा आपल्याला सतत नाव घ्यावं लागेल. त्याप्रमाणे इकडे अफर्मेशन्स आहेत. तो साधारणतः लॉ ऑफ अट्रॅक्शन हे स्पिरिच्युअलच गोष्ट आहे. फक्त याला बऱ्याच लोकांना ते स्पिरिच्युअलिटी म्हटलं किंवा आध्यात्मिकता म्हटलं की कुठल्या तरी रंगाचे कपडे, भगवे पिवळे कपडे घालून मला म्हणजे प्रार्थनाच करत बसावं लागेल असं वाटतं. म्हणून त्या लोकांसाठी सायंटिफिक टर्म्स मध्ये समजून सांगितलेली प्रोसेस म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन.
तुमच्या शास्त्रीय पद्धतीने मनोकामना साकार करण्याच्या प्रणालीचं जे मुख्य टप्पे जे आहेत ते काय?
आता Being Blissful कम्युनिटीमध्ये सध्या आम्ही गेल्या अनेक वर्षांमध्ये 3 लाख लोकांपर्यंत पोहोचलो आणि या 3 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याच्या जे माध्यम आहे त्या माध्यमातून आपण ले मॅन, जो सामान्य व्यक्ती ज्याला स्पिरिच्युअलिटी माहित नाही आणि ज्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन पण माहित नाही, त्याला त्याच्या आयुष्यातल्या हव्या त्या गोष्टी मिळवण्यासाठीचा प्रवास आपण शिकवतो. आपल्या ऑर्गनायझेशनचं जे ब्रीद वाक्य ते सुखी आणि समृद्ध आयुष्याचा राजमार्ग. आता या राजमार्गावर जाण्याचे टप्पे काय आहेत की सगळ्यात अगोदर आम्ही सांगतो की तुम्हाला आयुष्यामध्ये पाहिजे काय आणि ते इंटेन्शन तुम्ही क्लिअर सेट करा. हा पहिला टप्पा आहे. म्हणजे तो बऱ्याच लोकांना मला काय पाहिजे तेच माहित नाही. ओके, एकदा का तुमचं इंटेन्शन सेट झालं, या इंटेन्शनला तुम्हाला एका व्हिजन बोर्डवरती व्हिजनिंगच्या माध्यमातून आणण्याचा आम्ही प्रोसेस शिकवतो. व्हिजन बोर्डवर एकदा का ती गोष्ट आली तर त्या व्हिजनिंगला सत्यतेमध्ये उतरवणारा ऍक्शन प्लॅन आम्ही बनवायला शिकवतो. ऍक्शन प्लॅन एकदा बनला की त्या ऍक्शन प्लॅनला आपण ब्रेकडाऊन करतो मंथली ऍक्शन प्लॅनमध्ये, वीकली ऍक्शन प्लॅनमध्ये आणि डेली ऍक्शन प्लॅनमध्ये. तो या सगळ्या गोष्टी अगदी बेमालूमपणे त्यांना मॉर्निंग मेडिटेशन्स, इव्हिनिंगच्या नाईट रिच्युअल्स यांच्या सहित आम्ही देतो आणि म्हणून त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टी मिळवण्याचा प्रवास सुकर होतो किंवा स्टेप बाय स्टेप या गोष्टी मिळवायला त्याची सुरुवात होते.
सर, या पद्धतीच्या नियमित जो सराव करणारे लोक आहेत त्यामध्ये काही ठोस बदल आढळतो?
या पद्धतीमध्ये किंवा या बीइंग ब्लिसफुलच्या रिच्युअल्समध्ये जे पण लोक येतात ना, एक कॉमन मी तुम्हाला सगळ्यांमध्ये होणारे चेंजेस सांगतो की यांना राग कमी यायला लागतो, यांची स्ट्रेस लेवल कमी होती, हॅपी हे राहायला लागतात, स्किन टोन चेंज होतो आणि सतत आनंदी राहिल्यामुळे यांच्याकडे संधी यायला लागते थोडक्यात. आणि जर चेंजेस तुम्ही असे जर तुम्हाला मटेरियलिस्टिक चेंजेस जर सांगायचे असतील तर आपल्या या रिच्युअलमध्ये आल्याच्या नंतर अनेक लोकांनी रिलेशनशिप मॅनिफेस्ट केलेत, अनेक लोकांनी मनाजोगती नोकरी मॅनिफेस्ट केली आहे, मनाजोगतं इन्कम मॅनिफेस्ट केलं आहे. विजन बोर्डवर लिहिलेली रक्कम 1 कोटी असेल तर पुढच्या 4-6 महिन्यामध्ये त्यांच्या अकाउंटला 1 कोटी जमा झालेत. आणि हे काही आपोआप जमा झाले नाही किंवा जादूनी जमा झालेले नाही आहेत, तर सतत या प्रोसेसमध्ये राहिल्यामुळं त्या 1 कोटीला कमवण्याच्या ऍक्शन्स करण्याची प्रेरणा त्यांना भेटली. सो हे फिजिबल चेंजेस किंवा ट्रान्सफॉर्मेशन आहेत.
अच्छा, याला जोडून हा दुसरा प्रश्न आहे सर, की बरेच जे लोक आहेत ना, तर याला अंधश्रद्धा किंवा फसवी गोष्ट आहे असं देखील म्हणतात, तर त्यांना काय सांगा?
येस, आता हा जो विचार आलेला आहे ना तो कुठनं आलाय की एक विचारधारा आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे विचार करणं फक्त.
हा,
ओके, आणि नक्कीच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे फक्त विचार करणं, दे रे हरी पलंगावर, ही अंधश्रद्धाच.
बरोबर.
तो मी त्यांच्या बाबतीत या पर्टिक्युलर प्रोसेस पर्यंत मी त्यांच्यासोबत सहमत आहे, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन पूर्ण माहीत नसल्यामुळं मी आज फक्त पॉझिटिव्ह विचार करेल, मी कुठलाच काम नाही करणार, मला 5 लाख रुपये अर्निंग झाली पाहिजे, हे विचार करत बसणं ही अंधश्रद्धा आहे.
हम्म, हम्म.
मात्र लॉ ऑफ अट्रॅक्शनला जर तुम्ही सायंटिफिकली समजून घेतलं ना, तर ज्या लोकांना ही अंधश्रद्धा वाटती पूर्ण लॉ ऑफ अट्रॅक्शन, त्यांच्या असं लक्षात येईल की लॉ ऑफ अट्रॅक्शन ही अंधश्रद्धा नसून सायंटिफिक टर्म्सवरती बेस असणारी ही एक गोष्ट आहे.
हम्म, हम्म.
कारण आपल्या आयुष्यामधल्या आपल्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात आपल्या विचारातून होती. ओके, विचार बदलण्यासाठी तुम्हाला अनेक वर्षांपासून हा विचार करण्याची सवय लागलेली जो तुम्ही आत्ता करताय, याला बदलण्यासाठी तुम्हाला अफर्मेशन्स लिहावे लागतील. हे आम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये शिकवतो. अफर्मेशन्स लिहिल्यामुळे काय होतं माहिती का, it is not your hand writing, it's your brain writing. जेव्हा आपण लिहितो ना तर ही कमांड ब्रेन मधनं जाते. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट आपल्या ब्रेन मधनं, सबकॉन्शियस माइंडमधनं, कॉन्शियस माइंडमधनं विचार करून लिहितो, त्यावेळेस तो विचार आपल्या डोक्यामध्ये, आपल्या ब्रेनमध्ये फिट होतो. या विचारामध्ये जास्त वेळ राहिल्यामुळे काय होतं, या विचाराशी निगडीत इमोशन्स आपल्या मनामध्ये यायला लागतात. इमोशन्स आल्या आपल्या मनामध्ये की त्याच्यातनं साधारणतः एक फ्रिक्वेन्सी तयार होती आणि त्या फ्रिक्वेन्सीमधून आपण ब्रह्मांडाशी कम्युनिकेट करतो. तर तसं जर बघितलं तर अंधश्रद्धा याला समजणाऱ्या लोकांनी हे सायन्स आणि याचे टप्पे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. या थेरीजला आजकाल अल्टरनेटिव्ह हिलिंग म्हणून मेडिकल सायन्समध्ये वापरलं जातं. असे अनेक उदाहरण आहेत की ज्यांनी व्हिज्युअलायझेशन करून कॅन्सरच्या 4th स्टेजला रिव्हर्स केलंय. याचं जर तुम्हाला सायंटिफिक एव्हिडन्स द्यायचं तर सगळ्यात अगोदर ऑस्ट्रेलियन क्रिकेट बोर्डाने हे वापरलं होतं.
हम्म.
ते साधारणतः त्यांच्या प्लेयर्सला व्हिज्युअलाइज करायला लावायचे आणि आज पण थेरी अवेलेबल आहे ऑनलाईन, किंवा मी त्याचा ज्यांना असं वाटतं नाही अंधश्रद्धा आहे त्यांनी या कमेंटमध्ये तुम्ही मला विचारा आमच्या टीमला, आमची टीम तुम्हाला त्याचे रिसर्च टाकेल. साधारणतः बास्केटबॉलच्या प्लेयर्सला एका टीमला बास्केटबॉलची प्रॅक्टिस करायला लावली ऍक्च्युली कोर्टवर, दुसऱ्या टीमला बास्केटबॉलच्या वेगवेगळ्या ज्या मूव्ज आहेत ना, त्या मूव्ज फक्त व्हिज्युअलाइज करायला सांगितलं. आणि साधारणतः ज्यावेळेस त्यांची मॅच झाली, असं नाही की हे फक्त व्हिज्युअलाइज करत होते, हे पण प्लेयरच होते, पण व्हिज्युअलाइज करणाऱ्या प्लेयर्सनी त्या प्लेयर्सला हरवलं जे ऍक्च्युअल प्रॅक्टिस करत होते. So moral of the story काय आहे की तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरून पर्टिक्युलर पद्धतीचा दररोज एक जर विचार केला ना, तर त्या विचाराला आपलं ब्रेन रियालिटी समजायला लागतं आणि त्याचप्रमाणे वागायला लागतं.
फेथ आणि फॅक्ट यामधील नेमका गोंधळ काय आहे आणि तो सोडवण्यासाठी सुरुवात कुठून करणं अपेक्षित आहे?
आता बघा, तुमच्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ग्रामीण भागातून आपण सगळे आलेलो आहे, कोणीतरी आपल्या आजी आजोबा वगैरे असतील, तर त्यांचं तुम्ही बघा, ते ज्यावेळेस एखाद्या देवाला जाऊन येतात ते म्हणतात की मी माझ्या पांडुरंगाला सांगितलं, मी माझ्या विठ्ठलाला सांगितलं, मी माझ्या गणपती बाप्पाला सांगितलेलं आहे. थोडक्यात काय, हा त्यांचा फेथ आहे. ज्यावेळेस ते खरंच एखादी प्रार्थना करतात, नवस करतात, त्यानंतर ते ना ते सगळं ईश्वरावर सोडून बिंदास होतात की नाही हे घडणारच आहे. थोडक्यात काय, ते स्वतःला सिग्नल देतात की हे झालंय. येस. आणि याच फेथमधनं ऍक्च्युअल फॅक्टमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये त्या घटना घडायला लागतात. याचं व्हाईस वर्सा उदाहरण तुम्हाला सांगेल मी की जास्त जो लॉजिकल विचार करणारा व्यक्ती, जो फॅक्टवरती, फॅक्च्युअल थिंग्सवरती विचार करतो, त्याच्यासाठी नवस वगैरे कार्य काम करणार नाही. मग अशा व्यक्तीने जर फॅक्टला साधारणतः गृहीत धरून लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक्स त्या शोध जर लावल्या, थोडक्यात दररोज त्या फॅक्टवरती अफर्मेशन करायला लागला, दररोज त्या फॅक्टचं व्हिज्युअलायझेशन करायला लागला, तर त्याचा ब्रेन पण साधारणतः त्या फॅक्टला जे काही तो फॅक्च्युअल विचार करून साधारणतः व्हिज्युअलाइज करतोय त्याला रिअलिटी समजायला लागतं. तर थोडक्यामध्ये ना, फेथ आणि फॅक्ट एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत as far as concern to law of attraction. कारण तुम्ही किती जरी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या प्रॅक्टिसेस केल्या आणि तुमचा विश्वास नसला, तुमच्यासाठी ते वर्क होणार नाही. तुम्ही किती पण देवाची भक्ती केली पण त्या देवावर तुमचा विश्वास नसला तरी पण तुमच्यासाठी तो नवस वर्क करणार
तुमच्या प्रशिक्षणामधून मिळालेले सर्वात प्रभावी परिणाम नेमकं कोणते?
नाही. सगळ्यात प्रभावी परिणाम जर तुम्हाला सांगायचा झाला तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून आपल्या प्रोग्राममध्ये एका व्यक्तीने साधारणतः त्याची UPSC ची पोस्ट मागच्या वर्षी मॅनिफेस्ट केली होती आणि त्या व्यक्तीसाठी तो जीवन मरणाचा साधारणतः प्रश्न होता, शेवटचा अटेम्प्ट होता. आणि प्रत्येक वेळी एक्झाम जवळ आली की मागच्या वेळेस पण 2 मार्कांनी माझं गेलं होतं, ह्यावेळेस पण जातं की काय, ही भीती त्या व्यक्तीच्या मानगुटीवर बसायची आणि त्या व्यक्तीचा फोकस रिझल्टवरून बॅड रिझल्टवर जायचा. तो लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थेरीजमधनं त्यांना आम्ही डिसअसोसिएट होणं किंवा डिटॅचमेंट शिकवली. डिटॅचमेंट म्हणजे काय, रिझल्टचा विचार न करता फक्त तुमचे प्रयत्न फोकस करायचे मार्क्सवरती, जेवढे मार्क्स तुम्हाला पाहिजे. तो त्यांना मागच्या रिझल्टची भीती let go आम्ही करायला सांगितली, शिकवली थोडक्यात. Let go केल्यानंतर त्यांनी जी तयारी केली, इनफॅक्ट मागच्या 3-4 अटेम्प्टपेक्षा कमी तयारी करून पण झालं काय की त्यांनी वाचलेले प्रश्नच त्यांना एक्झाम मध्ये आले. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, त्यांना उत्तर त्यापूर्वी पण कदाचित येत असतील, पण रिझल्टच्या भीतीमुळे त्यांचा फोकस भीतीवरच राहायचा, उत्तरांवर राहायचंच नाही. यावेळेस त्यांना सगळे प्रश्न कळाले आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण त्यांनी दिली. तर त्यांच्या बाबतीतला जो अनुभव होता की त्यांचे रूममेट्स त्यांच्या सल्ल्याने पास व्हायचे, पण हे स्वतः होऊ शकत नव्हते. हा रिझल्ट चेंज झाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सानिध्यात आल्याच्या नंतर. यावेळेस त्यांना प्रत्येक प्रश्न क्लिअरली वाचता आला, प्रत्येक प्रश्नाचं क्लिअर उत्तर त्यांना देता आलं आणि त्यांनी एक्झाम क्रॅक केली. तो अशा अनेक क्रेझी रिझल्ट आहेत, बट हा माझ्या मनाला भावलेला एक रिझल्ट.
सर, आजच्या ज्या चर्चेतून तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा नेमकं कोणता ठरला?
आजचे जे प्रश्न आहेत किंवा आपली जी चर्चा झाली याच्यामध्ये RAS हा फॅक्टर सगळ्यात महत्वाचा आहे, कारण रेटिक्युलर ऍक्टिव्हेटिंग सिस्टम याच्या अवतीभोवतीच लॉ ऑफ अट्रॅक्शन साधारणतः त्याचा त्याचा सगळा त्याचा डोलारा त्याच्यावरच डिपेंड आहे. आणि तुम्ही विचार करून बघा ना की ब्रह्मांड किंवा ईश्वर ही जी संकल्पना आहे ती किती हुशार असेल की त्यांनी एवढ्या मोठ्या आपल्या ब्रेनमध्ये आपल्या शरीरात एक असा अवयव, असा ऑर्गन बसवला की जो तुमच्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनला अट्रॅक्ट करून आणू शकतो, त्याला गोल सेटिंगमध्ये, विजन बोर्डमध्ये बसू शकतो. So RAS is the factor आणि RASचा वापर करून आपण आपल्या डे टू डे लाईफ मधले गोल, आपल्या लाईफ टाईमचे गोल नक्की आपण साध्य करू शकतो.
खरंच सर, डॉक्टर भानुसे सरांनी आजची ही जी चर्चा आहे यामध्ये विज्ञान, मेंदू, आध्यात्मिक शक्ती यांचा सेतू बांधणारी खरं तर ही चर्चा ठरली असं म्हणायला हरकत नाहीये. मात्र सर, शेवटी येत असताना श्रोत्यांसाठी तुम्ही एक अंतिम संदेश काय द्याल, म्हणजे मनशक्ती ते मेंदूशक्तीच्या प्रवासासाठी?
श्रोत्यांसाठी किंवा जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी एक खूप महत्वाचा संदेश मला या ठिकाणी द्यायला आवडेल की सगळ्यात अगोदर ना तुमच्या स्वप्नांवरती विश्वास ठेवायला सुरुवात करावी लागेल, कारण घरातून हारून निघलेला माणूस जगासोबत लढून जिंकू शकत नाही. सो सगळ्यात अगोदर तुमचा सेल्फ इस्टीम महत्वाचा आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन मधल्या या सगळ्या ज्या क्रिया आहेत ना, या तुमच्या सेल्फ इस्टीमला उंचवायला मदत करतात. कारण तुम्ही दररोज सकाळी ज्यावेळेस स्वतःला एका विनिंग पर्सनमध्ये, विनिंग तुमचा जो आयडॉल आहे त्याच्या स्वरूपात बघताना त्यावेळेस तुम्हाला दिवसभराची ऊर्जा भेटते. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मकतेतून करा. दररोज सकाळी कुठलं तरी एक मेडिटेशन करा आणि हे मेडिटेशन कुठली जात, धर्म, पंथ याच्या वर आहे. मेडिटेशन म्हणजे काय, तुम्हाला स्वतःशी कनेक्ट व्हायचंय. तुम्ही फक्त जर 10 मिनिटं शांत बसून स्वतःच्या श्वासावरती नियंत्रण ठेवलं, श्वास येताना जाताना काय साधारणतः प्रक्रिया होतीये त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि त्याच्यानंतर आजचा दिवस कसा घडायला पाहिजे एका विनिंग मॅनरने त्याचा जर विचार केला ना, तर तुम्ही आयुष्यातला प्रत्येक दिवस विजयी दिवस म्हणू शकाल. सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार नाही, पण तुम्हाला दिवसभरात ज्या सकारात्मक गोष्टी घडवायच्या त्याची ताकद भेटेल आणि ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या नकारात्मक गोष्टी पचवण्याची किंवा त्यांना टाळण्याची क्लिअरिटी आणि ते इंटेन्शन पण तुम्हाला भेटेल. सो सकारात्मकतेने दिवस सुरू करा, हा माझा सगळ्यात मोठा संदेश असेल.
नक्कीच सर. पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत पाहत राहा. नमस्कार.
ओके सर, त्याला आवाज द्या. प्रतीक नाव आहे त्यांचं. तर ते एकामागे एक दोन असले ना, काय होत, खूप जास्त हे होतं ना. हो का?
लास्ट इंटरव्यू
हाँ, दिया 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 दिया. लाइट कैसे बंद हो गई?
दो पॉडकास्ट अपने एक साथ चले.
हाँ, तो.
अच्छा, बॅटरी.